वेगळंच चालतंय हा. हे सावली बघायला लागले. हे बघ, हे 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 बाबड्या बाहेरचे चौकीदार आहेत. हे बघा जिमीचे मित्र, जिमीचे मित्र आले. काय काय जिमीचा मित्र, ए जिमीचे फ्रेंड, ए बाबड्या जाऊ नको बाहेर. आहे बघा आली पळत जिमी. जिमीला लय आवडते, त्यांना हाकलून दिलं ना ओरड आता. ए ए चला राम राम मंडळी, या जेवायला. जेवण चाललंय आमचं दुपारचं. आणि आमची जिमी बघा कुठं बसली, जवळच बसलेली. इथं जेवू लागले मी, तिथं बांधलेलं होतं, तिथून असा धडपडा होऊ लागला तिचा माझ्याजवळ यासाठी. इथं बसली, दाखवते तुम्हाला. खरकट आहे हे बघा. थांबा. बबड्या काय रे बबड्या, ह जेवायचंय? हं? कसं बसले बघितलं का? त्यांचे मित्रमंडळी यायला लागलेत भेटायला, त्या बाहेर बसल्यात म्हणून. कामा जेवणा गेले ती काहीच खाईना, सकाळपासून काही खाल्लं नाही बिचारीनं. पेडिग्री खाईना, काहीच खाईना गेल्या. काय करावं की काय नाही, तिचं पोटच काय खराब व्हायला. हे हे असं तळण वळण द्या म्हणते खायला, गोड घाशी मडकं पुशी. डॉक्टर तर सांगतात गोड देऊ नका, तेलकट देऊ नका, तिखट लागायला रे बाबा. गोड खाते दूध भात, तिखट लागायला. बसली खाली. जिम्मी मॉमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. काय जिम्मी खूप बंडखोर झाली आता, बंडखोर लय. गेल्या वर्षी ना मी एकटी इथून ब इथं बसून जेवायचे, आता यावर्षी जिम्मी आली आणि मी हिवाळ्यात इथं बसून जेवत असते. मला आवडतं इथं बाहेर जेवायला. तसं ऊन येत नाही, सावलीच असते, पण छान वाटतं असं बाहेर बघत बघत जेवायला. रस्त्याला गाड्या भुर्र भुर्र वाजत राहतात, छान झाडाची हिरवळ असते, बघत बघत जेवायला छान वाटतंय, शेतात जेवल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे इथं बसले. जिम्मी झोपली, आडवी पडली. आता मी उठून गेले की उठती. तिला आता घरात घेते, ती पण झोपती आणि मी पण झोपते. चला झालं आपलं जेवण. आमच्या जिम्मीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आवडत असतील तर. तसे आवडतात तर जिम्मी आमची गुणवान आहे, पण कॅमेरा म्हणलं ना मग हे करते. आता क आताच यायला लागली कॅमेऱ्यात, नाही तर पहिले येत नव्हती, तोंड असं वाकडं करीत होती, आता करीना यायला लागली, हुशार झाली ना आता. चला टाटा बाय बाय, राम राम मंडळी.
इलेक्शन चालू आहे, कोणाला मत द्यायचं काय नाही काय माहीत आता बघू. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाहीत बरं का, आम्ही लाडक्या बहीण योजनेमध्ये नाहीत, आम्ही सरकारची लाडकी बहीण नाहीत. चला बाय बाय.